आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तापमान साधारण 42 अंशांवर पोहोचलेलं आहे आणि घोसल्यामध्ये उन्हामुळे चक्कर आल्याने एका तरुणीचा मृत्यू झालेला आहे. सोयगाव तालुक्यात सलग दुसरी घटना घडलेली आहे. वाढत्या तापमानाचा नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय आणि नागरिक बाहेर पडत नसल्यामुळे बाजारपेठेवरही त्याचा परिणाम होतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आठवडाभरापासून उन्हाचं तापमान हे साधारण 42 ते 43 अंशांच्या घरात गेलेलं आहे आणि शनिवारी शेतात ऊन लागल्यामुळे चक्कर येऊन एक 17 वर्षीय मुलगी युवती तिचा मृत्यू झालेला आहे. सोयगाव तालुक्यातील घोसला येथे ही घटना घडलेली आहे. सुमन सर्जेराव पवार असं या मयत तरुणीचं नाव असून या प्रकरणात तालुक्यातील हा सलग दुसरा बळी असल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुमन आईसोबत शेतात गेली होती, तिथे उन्हात काम केल्यानंतर संध्याकाळी घरी आली, तिला अचानक चक्कर आली, उलट्या झाल्या. गरीब कुटुंबातील असल्याने दवाखान्यात न जाता घरगुती उपाय केले, मात्र शनिवारी सकाळी झोपेतून सुमन उठलीच नाही. तिला तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयात दाखल केलं असता तिला मयत घोषित केलं. आपल्यासोबत संभाजीनगरमधून आमचे प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन मोठ्या समस्या अनुभवतोय. पहिले म्हणजे आता आपण ज्या संदर्भात बोलणार आहोत, साधारण 42 अंशांवर तापमान पोहोचलेलं आहे संभाजीनगरचं आणि याचमुळे पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होत आहे, पाण्याला सुद्धा वणवण फिरावं लागतंय आणि अशाच सगळ्या एकंदर समस्या आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये बघतोय. आता सध्या परिस्थिती कशी आहे आणि प्रशासनाकडून काय खबरदारी या सगळ्यांसाठी घेण्यात आलेली आहे?
नक्कीच तेजल, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मग गेल्या आठवड्याभरापासून जर बघितलं तर तापमान जे आहे ते 40च्या पार आपल्याला जायला मिळत आहे. तोपर्यंत 42 ते 44 पर्यंत जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचं तापमान पोहोचले. आणि त्यामध्ये जर बघितलं तर सोयगाव तालुका जो आहे तो दुर्मिळ भागामध्ये येतो. त्या ठिकाणी जर बघितलं तर दोघं दरी देखील त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उन्हाचं तापमान जे आहे त्या पट्ट्यामध्ये सर्वाधिक आहे आणि त्या ठिकाणचं तापमान 44च्या पार पोहोचलं. त्यामध्ये जर बघितलं सोयगाव तालुक्यातील घोसला आणि कवली या दोन गावातील 2 दिवसामध्ये 2 मृत्यू उष्माघाताने झालेले आहे. त्यामुळं सर्व बघितलं तर वैद्यकीय भागामध्ये देखील आता चांगली खळबळ उडाल्याची पाहायला मिळत आहे. यापूर्वी जर बघितलं तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जर बघितलं तर जिल्हाभरामध्ये 50 जे आहे सौम्य उष्माघाताचे कक्ष त्या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते. उष्माघात झाल्यास त्या ठिकाणी ऍडमिट करण्याची सुविधा जी आहे ती करण्यात आली होती. मात्र यावेळी जर बघितलं तर दोघा जणांचा मृत्यू जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये उष्माघाताने झाल्याचा पाहायला मिळत आहे. एकीकडे आता जर बघितलं तर तापमान 40च्या पार पोहोचत असल्यामुळे आता याचा फटका जो आहे तो बाजारपेठेवरती बसत आहे, पिण्याच्या पाण्यावरती बसत आहे. त्यामुळे प्रशासन जे आहे ते आता सध्या सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून सध्या आता जवळपास मराठवाड्याचा विचार केला तर 1800 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. त्याच नुसार छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर 798 टँकर जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाभरामध्ये जे आहे टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र अशा परिस्थितीत.
संभाजीनगरकर अशा दुहेरी समस्येला गेल्या अनेक दिवसांपासून तोंड देत आहेत. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.